नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कैरीचं पन्ह किंवा आंब्याचं पन्ह बनवलेलं आहोत. या व्हिडिओमध्ये अतिशय सोपी पद्धत वापरलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. दोन चमचे कैरीचं पन्ह घ्यायचं आणि याच्यात थंड पाणी मिक्स करायचं. माठातलं असो, मटक्यातलं किंवा फ्रीजमधलं असे तर अतिउत्तम. आणि याला ढवळून घ्यायचं म्हणजे एकजीव करायचं. हे झालं कैरीचं पन्ह आपलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त असं कैरीचं पन्ह आपलं रेडी आहे. सगळ्यांनाच आवडती ही, त्यांच्या आवडीचं असतं. तर बघू शकताय मस्त असं कलर आलेला आहे, अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला तर बघूया कैरीचं पन्ह एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं कसं बनवायचं ते. तर आज आपण कैरीचं पन्ह किंवा आंब्याचं पन्ह पण म्हणू शकता याला, तर ते बनवणार आहोत. इथं मी एक दोन ते तीन आंबे घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, मी ह्याच्या याला पाण्यामध्येच ठेवलेलं होतं एक पंधरा ते वीस मिनटं. तर मस्त असे आता आंबे धुवून झालेले आहेत आपले, बघू शकताय. आणि हा आपला आपल्याला चिकाचा भाग काढून घ्यायचा आहे. हे बघा असा, आणि थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे. थोडंसं कट मारायचं आहे म्हणजे आंबा आपला उकडल्याच्या नंतर किंवा वाफवून घेतल्याच्या नंतर याची साल काढायला सोपी जाईल आपल्याला. बघू शकताय असा काप करून घ्यायचा आहे, चिकाचा भाग काढून घेऊन बघू शकताय असा एकच काप करून घ्यायचा आहे. आणि आता बघा मी सगळ्यात सोपी पद्धत वापरलेली आहे. इथे एक कुकर घेतलेला आहे बारका मी आणि त्याच्या बेसला मी अशी जाळी ठेवलेली आहे आणि इथं पाणी घालत आहे. हे बघा आता अशी प्लेट ठेवून द्यायची, जे कुकरमध्ये मावेल तुमच्या तशी प्लेट ठेवून द्यायची आतमध्ये कुकरमध्ये. आणि आता याच्यामध्ये आंबे हे ठेवून द्यायचे. याच्यात मी पाणी घालत नाही. आणि हे कुकरची शिट्टी न करता एक पंधरा पन दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला असंच मीडियम गॅस करून उकडवून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे म्हणू शकताय तुम्ही. तर आता हे दहा ते पंधरा मिनटासाठी पहिलं कुकर गरम होऊ द्या.
मग गरम झालं की आपण याला मीडियम गॅस करून एक पंधरा मिनटं तरी याला वाफवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं कैरी वाफवून झालेल्या आहेत आपल्या, अप्रतिम दिसत आहेत. आता एक एक आता प्लेटीत आपण काढून घेऊया. हे बघा मस्त. आता याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला कैरीच्या आतला आणि साल्ट टाकून द्यायचे आहेत. थोडंसं थंड करून घेऊया आणि हे सगळं साल्ट गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा असं काढायचं आहे. अजून कैरी थंड झालेली नाही, गरमच आहे. याचा पण पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला थोडा थोडा करून. हे बघा असं. हे बघा आंब्याचा गर काढून झालेला आहे आणि मोजून घेतलेला आहे मी. अर्धी वाटी आंब्याचा गर असला तर इथं अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त मी गूळ घेतलेलं आहे. ती गूळ आपण आता याच्यामध्येच टाकून घेऊया. जर जास्त आंबट असेल तुमचा आंबा तर गुळाचं प्रमाण वाढवू शकताय आणि कमी सप्पक वगैरे असेल तर मग गुळाचं प्रमाण कमी करू शकताय. तर बघू शकताय मस्त असं मिक्स करून घ्यायचं. एक दहा मिनिट असंच मिक्स करत राहिलं ना तर गूळ गूळ पण याच्यामधला विरघळेल, असा पातळ होईल. शक्यतो मी मिक्सरला याच्यावर काढून घेणार नाही, कारण मिक्सरला जर काढलं तर कलर पण चेंज होतो आणि फेस आल्यासारखा होतो. तर पुरणाच्या गाळणीतून मी गाळून घेणार आहे. असंच याला मिक्स करत राहायचं आहे. एक दहा मिनिट असंच मिक्स केलं की पूर्णपणे पातळही होईल आणि गुळही विरघळेल याच्या आतला. तर बघू शकताय हे बघा इथं मी जायफळची पूड घेतलेली आहे. तुम्ही विलायचीची पूडसुद्धा टाकू शकताय. एक चिमूटभर टाकायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका जायफळ, नाहीतर विलायची टाका तुम्ही. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं पातळसर झालेलं आहे, म्हणजे गुळ विरघळलेला आहे. एक दोन खडे आहेत ते आपण या चाळणीनं गाळून घेतलं की कचरा गुळातला आणि खडे वरती राहतील. बघू शकताय असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला याच्यावर टाकून. हे बघा मस्त असं गाळून घ्यायचं आहे. अप्रतिम कलर आलेला आहे, बघू शकताय. हे बघा पूर्णपणे गाळून झालेलं आहे. आता आपण या चाळणीचं सगळं पुसून घेऊया.
हे बघा, मस्त असं आंब्याचं पन्ह आता रेडी झालेलं आहे. दाटसरपणा पण आलेला आहे याला. एक चिमूटभर म्हणजे चिमटीत बसेल इतकं मी मीठ घेतलेलं आहे. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, आवडत असेल तर. मिक्स करून घेऊया. हे काचेच्या भरणीमध्ये तुम्ही चार ते पाच महिने फ्रीजर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकताय, पण फ्रीजमध्ये स्टोअर करायला राहणार पण नाही आहे. रोज आंब्याचं पन्ह करून पेणार आपण. दोन चमचे टाकून पाणी टाकलं की आंब्याचं पन्ह रेडी. आता हे दोन चमचे टाकायचं, हे बघा. आणि आपलं माठातलं किंवा फ्रीजमधलं थंड पाणी याच्यामध्ये टाकायचं ग्लासभर. हे झालं आंब्याचं पन्ह. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. बघू शकताय, मस्त पन्ह आता रेडी झालेलं आहे आपलं, अप्रतिम दिसत आहे. चला तोपर्यंत बाय, परत पुढच्या रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद.